ग्रामायण कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आणि यासोबतच मृणालिनी दहीकरचा सप्रेम नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, ग्रामायण कार्यक्रमात यानंतर आता ऐकूया डाळ तयार करणे याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त माहिती. शेतकरी बंधू भगिनींनो, तुरीची टरफले डाळीला घट्ट चिकटलेली असल्याने त्यापासून डाळ तयार करणे सर्वात जास्त जिकरीचे आहे. त्यामुळे भरडण्याआधी तुरीवर प्रक्रिया करावीच लागते. उदाहरणार्थ चक्कीवर डाळ तयार करावायची असेल तर प्रथम तुरी 6 ते 8 तास भिजवून 3 ते 4 दिवस वाळवितात. ही पूर्व प्रक्रिया आहे. मोठ्या डाळ मिलमध्ये तेलाचा वापर करून तूर उन्हात वाळवितात. या प्रक्रियेत तूर 4 रोलरमधून पाठवून त्याची डाळ तयार होते. पंजाबराव कृषी विद्यापीठ मिनी दाल मिलमध्ये मात्र त्या 3च वेळा रोलरमधून पाठवाव्या लागतात. त्यामुळे डाळीचा उतारा 3 ते 4 टक्क्यांनी तसेच ग्रेड 1 डाळीचा उतारा 5 ते 6 टक्क्यांनी मोठ्या डाळमिलपेक्षा जास्त मिळतो. शेतकरी बंधू भगिनींनो, तुरीपासून डाळ तयार करण्याकरिता पंजाबराव देशमुख कृषी मिनी दालमिलचा उपयोग करावा. ही 3 अश्वशक्तीच्या विद्युत मोटारवर चालणारी दालमिल रोलर, पंखा, स्प्लिटर आणि चाळणी या 4 भागांनी तयार केलेली आहे. यंत्रचालकाच्या मदतीने तूर रोलरच्या चाळणीत टाकता येतात. यामुळे कच्च्या मालाला सतत डाळ मिलला पुरवठा होत राहतो. रोलर हा महत्त्वाचा भाग असून त्याचा उपयोग दाण्याची टरफले वेगळे करण्यासाठी होतो. त्याच्या पृष्ठभागावर विशिष्ट प्रकारची एमरी असल्याने टरफले काढणे सोपे होते. रोलरच्या भोवती वर्तुळाकार चाळणी बसवलेली आहे. चाळणी आणि रोलरच्या मधील मोकळ्या जागेतून दाणे सुलभपणे बाहेर पडण्याकरिता रोलरचा आकार कापलेल्या शंकूसारखा केला आहे.
दाण्याचा ओघ रोलरमध्ये जाण्याचे आणि बाहेर पडण्याचे नियंत्रण करण्यासाठी विशिष्ट यंत्रणा बसवलेली आहे. रोलरमधून बाहेर आलेल्या मिश्रणातून टरफले वेगळे करण्यासाठी पंखा दिलेला आहे. हा पंखा पुढे विघटनला जोडला आहे. त्यातून टरफले खाली पडून हवा वरील पाईपातून बाहेर निघून जाते. रोलरच्या चाळणीतून पावडर वेगळी बाहेर पडते. रोलरमधून निघणारे बाकीचे मिश्रण चाळण्यांच्या साहाय्याने वेगवेगळे केले जाते. वरच्या लांबोळे छिद्र स्लॉट असलेल्या चाळणीवरून गोटा आणि तुरी वेगळ्या केल्या जातात. खालच्या चाळणीवरून डाळ वेगळी होते, तसेच खाली पडलेली चुरी वेगळी होते. हे तीनही भाग निरनिराळ्या तीन बहिर्द्वारातून बाहेर येतात. तुरीला तेल व्यवस्थित लावण्याकरिता एक वाहक दिलेला आहे. शेवटी उरलेल्या गोट्यास पाणी लावून 5 ते 6 तास ढीग करून ठेवणे आवश्यक आहे. त्यानंतर उन्हात वाळवून त्याची उद्ग्राहकाच्या साहाय्याने डाळ केली जाते. शेतकरी बंधू भगिनींनो, या दालमिलमध्ये सर्व प्रकारच्या कडधान्यांच्या डाळी आणि मोगड तयार करता येतात. तसेच रोलर बदलवून गहू सफाई, काळ्या ज्वारीला व मुगाला चकाकी आणता येते. चाळण्या बदलवल्यास पंजाबराव कृषी विद्यापीठ मिनी दालमिल यंत्र वेगवेगळ्या प्रकारचे धान्य सफाई करण्याकरिता उपयोगात आणता येते. या यंत्रांमध्ये डाळीचा उतारा तुरीकरिता 72 ते 75% तर मूग आणि उडीदाकरिता 75 ते 78 टक्क्यांपर्यंत मिळतो. या दालमिलची क्षमता 100 ते 150 किलो तास आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, पंजाबराव कृषी विद्यापीठ स्क्रू पॉलिशरच्या उपयोगाने पंजाबराव कृषी विद्यापीठ मिनी दालमिलच्या साहाय्याने तयार करण्यात आलेल्या डाळीला पॉलिश करता येते. या पॉलिशरमध्ये नॉयलॉनच्या दोऱ्याच्या साहाय्याने आणि पाण्याचा वापर करून डाळ पॉलिश करण्याची व्यवस्था केली आहे. डाळीला पॉलिश केल्याने चकाकी येते आणि त्यामुळे डाळीला बाजारात जास्त भाव मिळतो. तर शेतकरी बंधू भगिनींनो, अशा प्रकारे डाळ तयार करता येते. आणि शेतकरी बंधू भगिनींनो, ही माहिती आपल्याला प्राप्त झालेली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडनं. शेतकरी बंधू भगिनींनो, आत्ताच आपण डाळ तयार करणे याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त माहिती ऐकलीत. शेतकरी बंधू भगिनींनो, ग्रामायण कार्यक्रम आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या YAVATMAL केंद्रावरून. कार्यक्रमात आता ऐकूया केंद्रशासनाची VBG Ramji योजना याविषयी दैनिक लोकसूत्रचे सहसंपादक केशव सवळकर यांची मंगला माळवे यांनी घेतलेली मुलाखत ऐकूयात.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, शासनाद्वारे आपल्यासाठी अनेक योजना ह्या सुरू करण्यात येतात आणि या योजनांची माहिती जाणून घेणं अगत्याचं असतं, कारण ती योजना आपल्या किती फायद्याची आहे हे जनतेला कळणं फार महत्त्वाचं असतं. नुकतंच केंद्र शासनाने जी रामजी म्हणून एक योजना सुरू केलेली आहे, ज्या योजनेच्या मार्फत जनकल्याणासाठी ह्या योजना तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. तर या योजनेसंदर्भात चर्चा करण्यासाठी आज माझ्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहे दैनिक लोकसूत्रचे सहसंपादक केशवजी सवडकर आणि त्यांच्याशी आपण बोलणार आहोत या योजनेविषयी. सवडकर सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
सर, आम्हाला पहिल्यांदा हे सांगा की जी रामजी ही जी योजना आहे या टायटलमधून सध्या काही खुलासा होत नाही, तो थोडासा करा ना.
हां, मुळात मॅडम विकसित भारत हा संकल्प केंद्र शासनानं ठेवलेला आहे आणि त्या अंतर्गत शासनाच्या विविध विभागांच्या योजनांचं एक टार्गेट, एक मिशन ठेवलेलं आहे की 2047पर्यंत आपला भारत विकसित झाला पाहिजे सर्व क्षेत्रामध्ये.
हो, बरं. हां, अच्छा. हां
मुळात VBG Ramji किंवा पूज्य बापू ग्रामीण रोजगार हमी योजना अशा पद्धतीचं हे नव्यानं नामकरण केलेलं आहे.
हां, हो, बरोबर. हां,
मुळात या योजनेचा इतिहास सांगायचा झाला, थोडक्यात सांगतो की ही योजना महाराष्ट्रामध्ये 1972च्या दुष्काळानंतर आपल्या राज्यामध्ये सुरू झाली.
हो हो हो,
1977मध्ये महाराष्ट्र सरकारनं या संदर्भात एक कायदा केला होता, महाराष्ट्र रोजगार हमी योजना अधिनियम नावाचा.
बरं.
आणि तेव्हापासून जे म्हणजे 72च्या दुष्काळामध्ये जेव्हा मजुरांचं गावागावातून स्थलांतरण वाढत होतं, कारण असं होतं की दुष्काळामुळं आपल्या इथल्या सर्व समाजातल्या अनेक घटकांना काम मिळत नव्हतं.
हो हो,
अक्षरशः तरोटा किंवा अंबाडीच्या भाजीची भाकरी करून खावं लागत होतं आणि अन्नधान्यांची प्रचंड उणीव होती, तुटवडा होता आपल्या राज्यामध्ये.
बरोबर.
मग आता स्थानिकांना हे काम इथंच दिलं पाहिजे.
हं, हं.
अकुशल मजूर होते आणि अकुशल मजुरांना काम देण्याच्या रूपानं ती महाराष्ट्रामध्ये योजना सुरू झाली.
बरोबर.
आणि या योजनेचं वैशिष्ट्य असं होतं की ही योजना तत्कालीन जे मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, सुदैव आमचं हे आहे की YAVATMAL जिल्ह्याचे आपले सुपुत्र कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि वि.
हां, बरोबर.
स. पागे हे विधान परिषदेचे सभापती होते.
हां, हां.
सभापती महोदयांनी त्यांच्या सांगली जिल्ह्यातल्या तासगावमध्ये ती योजना पहिल्यांदाच राबवली होती आणि त्यांच्या पुढाकारातून या योजनेचं सगळं प्रारूप तयार झालं.
हो, बरोबर.
त्यामुळे वसंतराव नाईक साहेबांना आम्ही धन्यवाद दिले पाहिजे, आपण यवतमाळचे आहोत आणि त्यांनी इथल्या शेतकऱ्यांसाठी, इथल्या सर्वसामान्य माणसासाठी, आणि नंतरच्या कालखंडात ही योजना महाराष्ट्रात बदनाम झाली.
अगदी. हं, हं. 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 हं, हं.
परंतु ही योजना UPA गव्हर्नमेंटनं 2005मध्ये कायद्याच्या स्वरूपामध्ये 2005मध्ये राष्ट्रीय रोजगार हमी योजना अधिनियम या नावानं ती योजना कायद्याच्या रूपानं अस्तित्वात आली.
हं. बरोबर. हां. हो. हो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या योजनेला महात्मा गांधीजींचं नाव देण्यात आलं.
अर्थात.
आणि गांधीजींचं नाव देण्याचं कारण असं होतं की गांधीजींनी खेड्याकडे चला हा संदेश दिला होता.
चला. हो. बरोबर. हां.
आणि त्या संदेशामुळं खेड्यातल्या माणसाला हक्काचं 100 दिवसाचं, म्हणजे अकुशल कामगारांना 100 दिवसाचं काम देण्याची ही योजना आहे.
हं, हं. अच्छा. हं. बरोबर. म्हणजे जे तरुण पिढी म्हणा किंवा जे बेरोजगार खेड्यामध्ये राहतात, तर त्यांच्यासाठी कुठेतरी खेड्यामध्येच त्यांच्या रोजीरोटीची व्यवस्था करण्याची शासनाची योजना होती, नाही का?
बिलकुल बिलकुल. हं.
केशवजी, मला हे विचारायचं आहे की या योजनेअंतर्गत डोळ्यासमोर कोणता वर्ग नेमका होता? म्हणजे काही असा विशिष्ट वयोगट सुद्धा होता का?
विशिष्ट वयोगट म्हणजे काय आहे की आपल्याकडे गरिबीचं प्रमाण प्रचंड आहे भारतामध्ये आणि मागासलेले जे जिल्हे आहे, आपल्या यवतमाळसारख्या जिल्ह्यामध्येही गरिबीचं, दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांचं प्रमाण खूप आहे.
हं. बरोबर. हां.
साधारणतः कुठल्याही जिल्ह्याचा, कुठल्याही देशाचा विकास हा मानव विकास निर्देशांकावर मोजला जातो.
हं, हं.
म्हणजे त्या कुटुंबाचं दरडोई उत्पन्न किती आहे, त्याची साक्षरता किती आहे आणि आयुर्मान किती आहे, हे इंडेक्स महत्त्वाचे असतात.
अर्थात. हं, हं. हं, हं. बरोबर. हां.
तर त्यामुळं रोजगार हमी योजनेमध्ये काय केलं की प्रत्येक गावातल्या म्हणजे काम करण्यास सक्षम असलेल्या माणसाला जॉब कार्ड देण्यात आलं या योजनेमधून आणि त्यानं कामाची मागणी ग्रामपंचायतीकडे करायची.
हो. हं. अच्छा. हं. हां, हां.
ग्रामपंचायतीकडे कामाची मागणी केल्याबरोबर त्याला 15 दिवसाच्या आत काम उपलब्ध करून देणं हे कायद्यानं बंधनकारक आहे.
हं. अच्छा. हं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या सगळ्या मजुरांचे जॉब कार्ड काढणे, त्याच्यानंतर त्यांचे पोस्ट किंवा बँकेच्या याच्यात अकाउंट उघडणे आणि अक्षरशः DBT अंतर्गतच, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जी आपली संकल्पना आहे त्या अंतर्गत या योजनेचे मजुरीचे पैसे दिले जाते.
हो. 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 हं, हं. हं, हं. हो.
ऑनलाईन हजेरीपट आहे मजुरांचे, त्याची मस्टर जी काढली जातात त्या पद्धतीनं ते मजुरांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात, म्हणजे अपहार होऊ नये, इतकी सुंदर योजना आहे.
बरं. हां. हो. बरं, बरं. हो.
आणि विशेष म्हणजे या योजनेतून काय होते की तुम्ही जलसंधारणाची कामं घेऊ शकतात, तुमच्या शेतामध्ये रेशीम किंवा म्हणजे तुती लागवड जी आहे ती करता येऊ शकते.
बरोबर. अर्थात. बरोबर आहे. हो.
म्हणजे रोहियोतून एवढी कामं, कुशल आणि अकुशल असा त्याचा रेशिओ असतो 60 आणि 40 या प्रमाणामध्ये, आणि त्यानुसार ती कामं केली जातात.
बरोबर. हो, हो. बरं, आता ही जी कामं आहे ही ह्या मजुरांनी डायरेक्टली म्हणजे प्रत्यक्षरित्या अप्रोच व्हायचं आहे की ते ठेकेदाराच्या माध्यमानं वगैरे होतं?
नाही नाही नाही, पहिली गोष्ट तर कसं आहे की रोहयो ही योजना मुळातच ठेकेदाराची नाही, ती रोजगार उपलब्ध करून देणारी योजना आहे.
नाही. बरोबर. हां.
त्याच्यात कुठल्याही पद्धतीनं कंत्राटीकरण किंवा कंत्राटदार राज ज्याला आपण म्हणतो ते अजिबात नाही.
हो, हो. हो.
भलेही त्या योजनेमध्ये काही लॅकुना असतील, म्हणजे काही लोकांनी त्या योजनेला उणीवा ठेवल्या किंवा त्यातून पळवाटा शोधून काही करत असतील, पण सरकारचा हेतू प्रामाणिक आहे त्या योजनेमधला.
हो. उणीवा ठेवलेला आहे. हं. हं. बरोबर, बरोबर.
ती योजना फक्त मजुरांच्या हाताला काम देण्यासाठी आहे.
अच्छा. हां.
म्हणजे कुठलाही माणूस कामासाठी, आपल्याकडे मोठ्या प्रमाणात यवतमाळ जिल्ह्यातूनही ऊसतोड कामगार म्हणून तिकडे बीडकडे किंवा मराठवाड्यामध्ये अनेक मजूर जातात.
हो. जातात. हं. बरोबर. हां.
तर तसा मुळात हेतू अजिबात नाही.
हां, हां.
या योजनेचं वैशिष्ट्य असं होतं की पूर्वीच्या योजनेमध्ये आणि आत्ताच्या योजनेत काय बदल आहे ते थोडं सांगतो.
हो.
पूर्वीच्या योजनेमध्ये 100 दिवसाचा हक्काचा रोजगार, आता 125 दिवस, आणि जी मजुरी 205 रुपये होती ती 240 रुपये.
हं. अच्छा, 25 दिवस वाढले. बरं, बरं.
म्हणजे दर दिवसाला त्याचं जे मस्टर निघेल त्या मजुराचं ते 240 रुपये मजुरी मिळेल.
हां. हो, हो. अच्छा. हं.
आता याच्यातनी यंत्रणा ज्या कामं करतात, याच्यात दोन पार्ट आहे. याच्यात जिल्हाधिकारी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी आहे आणि झेडपीचे जे CEO असतात ते सहकार्यक्रम अधिकारी असतात.
हं, हं. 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 अच्छा. हं.
म्हणजे झेडपीच्या अंडर ज्या ग्रामपंचायती येतात, जवळपास 1210 ग्रामपंचायती आपल्या जिल्ह्यामध्ये आहे.
हां, हां, हां.
त्या ग्रामपंचायती अंतर्गत ग्रामपंचायती आराखडे तयार करतात, मजुराचे दिवस निश्चित करतात आणि त्यानुसार ते कामाचं आधी आराखडा करून नियोजन करतात.
बरं. हां. हो. हं, हं.
इकडे जिल्हाधिकाऱ्यांच्या अधीनस्थ येणाऱ्या ज्या यंत्रणा आहे, जसं वन विभाग आहे, सामाजिक वनीकरण आहे, पशुसंवर्धन आहे, कृषी विभाग आहे, तर या विभागाच्या योजना वेगळ्या, जलसंधारण आहे, तर या विभागाच्या योजनांची आता समजून घ्या, सामाजिक वनीकरण या योजनेतून वृक्ष लागवडीची कामं करतात मोठ्या प्रमाणात दरवर्षी रोहिओतून.
हं. हं. बरोबर. हं. हं, हं, हं. हो. बरोबर. हो.
जलसंधारण विभाग बांधबंदिस्तीची कामं करतात, गॅबियन स्ट्रक्चर असेल किंवा काही सिमेंट प्लग बंधाऱ्याचीही.
हो. हं.
फक्त एकच आहे की याच्यात कुशल स्वरूपाचा जो निधी आहे त्याचा रेशो ठरलेला आहे.
बरं. निधी हा कशा पद्धतीनं म्हणजे कुठून येतो? म्हणजे शासनाकडे मिनिस्ट्री?
सेंट्रल गव्हर्नमेंट याला सर्वस्वी पूर्ण निधी देतो, राज्य सरकारही देतो.
हं. हो. हं, हं.
राज्य सरकारनं या योजनेमध्ये अलीकडच्या काळात बरेच काही बदल केले आहेत, जसे यंत्र या योजनेवर वापरता येत नव्हते.
नाते. हां.
म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही जर एखादं पांदन रस्ता करत असाल तर तिथं JCB वगैरे वापरला जातो, पण ते वापरला गेला नाही पाहिजे हा कायद्याचा दंडक आहे, कारण ती कामं मजुरांसाठी आहे, ठेकेदारांसाठी नाही.
हं. JCB वगैरे. हं. अच्छा. हं. बरोबर आहे. म्हणजे मशीनमुळे माणसांना काम मिळत नाही, नाही का? अशा पद्धतीचं एक चित्र तयार होतं.
बिलकुल
बरं केशवजी, आता या योजनेमुळे आपण जे म्हणूया की अकुशल, आपण अकुशल हा शब्द वापरलेला नाही का?
बिलकुल.
तर अकुशल कामगारांना इथे काम मिळतं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की खेड्याचा स्तर सुद्धा म्हणजे जो आर्थिक स्तर आहे तो सुधारण्यास मदत होत आहे. याबाबत काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच या योजनेनं एक प्रचंड मोठी क्रांती केली.
हं.
मुळात ज्या विसपागे किंवा आपले माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक साहेब होते, त्यांचा हेतूच हा होता की ग्रामीण जीवन सुधारलं पाहिजे.
हो. बरोबर आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणतात, गाव हा देशाचा पाया, गाव हा तुमच्या देशाचा पाया असतो.
बरोबर आहे.
तुमची गावं समृद्ध झाली, खेडी समृद्ध झाली की देश समृद्ध होतो.
हो. हं,
आणि समृद्धीसाठी काय हवं तर प्रत्येक कुटुंबाचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे.
हो.
हा सगळ्यात मोठा हेतू राज्यकर्त्यांचा होता.
बरोबर.
आताच्याही राज्यकर्त्याचा तोच हेतू आहे की आमची गावं समृद्ध झाली पाहिजे, तिथल्या माणसाला काम मिळालं पाहिजे, त्याचं दरडोई उत्पन्न वाढलं की तो त्याच्या कुटुंबाला चांगला सकस आहार देऊ शकेल, त्याचं आरोग्य चांगलं राहू शकेल.
अर्थात. हो.
जर त्या गावात त्याला रोजगारच मिळत नसेल तर त्याला गाव सोडून दुसरीकडे जावं लागेल. आज शहरं का फुगत आहेत? त्याचं फुगण्याचं कारणच असं आहे की गावात काम नाही आहे.
व्यवसायासाठी, रोजगारासाठी.
तर यांना काय झालं की या योजनेमुळं गावातल्या गावातच काम मजुरांना मिळू लागलं.
बरोबर आहे.
अनेक महिला आहे की ज्या सामाजिक वनीकरणच्या म्हणजे रोपवाटिका ज्या असतात तिथं काम करतात.
काम करतात. हो.
तुम्ही जर गेले इकडे जामवाडीच्या नर्सरीमध्ये तुम्हाला दिसून पडतील.
बरोबर.
म्हणजे सगळ्या महिलांच्या हातांना काम मिळालं, पुरुषांच्या हाताला काम मिळालं.
हो.
म्हणजे जो समाज व्यसनाधीनतेकडे काम नसल्यानं वळत होता तेही थोडा थांबला आहे.
वळत होते. हां. बरं केशवजी, मला हे आता विचारायचं आहे की प्रत्येक योजनेचे काही टेक्निकल मॅटर्स असतात, काही तांत्रिक बाबी असतात की समजा आता एखाद्या कुटुंबाचं उत्पन्न म्हणजे ते दारिद्र्यरेषेखाली असलं पाहिजे का, किंवा मग त्यांना तुम्ही निवडताना कोणते निकष लावण्यात येतात? त्यांच्याकडे जर शेत जमीन असेल तर मग त्यांना बोलवण्यात येतं का कामासाठी?
नाही, याच्यामध्ये कसं आहे की प्रामुख्याने गरीब जो कुटुंब मजूर वर्ग आहे, तसं तर शेतकरी याच्यामध्ये शेतकऱ्यांनाही जॉब कार्ड दिलं जाते.
हो. बरं. हां.
कारण शेतकऱ्याच्या शेतामध्ये तुती लागवड असेल किंवा इतर जे काही कामं असेल, शेततळ्याची कामे असेल, तर शक्यतोवर त्याच शेतकऱ्यांना जॉब कार्ड धारक म्हणून, मजूर म्हणून त्याला त्या काम दिलं जाते.
हो. हो.
फक्त श्रीमंत माणूस, श्रीमंत मजूर यामध्ये राहत नाही. मुळात गरीब वर्ग ज्याला कामाची गरज आहे तोच कामाची मागणी करेल.
गरज आहे. बरोबर. हो.
आणि त्याच्यासाठी एक अर्जाचे नमुने आहे, त्यानुसार म्हणजे नमुना 4 नुसार कामाची मागणी कशी करायची.
हो.
तुमची मजुरी जर समजून घ्या, या वैशिष्ट्य असं आहे या योजनेतलं की जर ग्रामपंचायतीनं किंवा कुठल्याही यंत्रणेनं रोह्योचं काम केलं आणि त्या यंत्रणेला जर वेळेत मजुराची मजुरी देता आली नाही तर त्याला भत्तासुद्धा देण्याची या योजनेमध्ये तरतूद आहे.
अच्छा.
म्हणजे त्याचा त्या कालावधीचा तो काम मिळालं नाही, त्याला मागितलं काम पण यंत्रणा देऊ शकली नाही, तर त्यानं ज्या दिवसापासून अर्ज दिला त्या दिवसापासूनचा त्याला भत्ता द्यावा लागतो.
हो, हो. हो. बरोबर. अच्छा. हां.
पारदर्शकता तांत्रिक बाबीची या योजनेची अशी आहे की या योजनेमध्ये कामाचं सामाजिक लेखापरीक्षण करावं लागते, सोशल ऑडिटसुद्धा, ते गावच्या चावडीवर.
आहे. ओके.
फक्त जनतेनं किंवा ग्रामपंचायतीच्या जे ग्रामस्थ आहे आपले, त्या लोकांनी सजग झालं पाहिजे. त्या लोकांनी हे कळून घेतलं पाहिजे की ही योजना आपल्यासाठी आहे, सरकार चांगलं करतंय, पण याच्यातून जे काही वाईट उद्देशानं काम करणारे लोक आहेत त्यांना आवरायचं असेल तर लोकांनी जागं झालं पाहिजे.
आहे. हां, बरोबर. हो. बरोबर आहे. म्हणजे आपल्यासाठी नेमकं या योजनेतून काय फायदा आहे किंवा ही योजना आपल्या गावात कशी चांगल्या प्रकारे राबवता येईल, तर यामध्ये मग गाव पातळीवर कोणाला इन्व्हॉल्व केलेलं आहे गव्हर्नमेंटनी, म्हणजे जसं सरपंच, ग्रामसेवक किंवा काय?
ग्रामपंचायतच याच्यात एजन्सी असते गाव पातळीवर आणि ती कार्यान्वयन एजन्सी म्हणून ग्रामसेवक हा सचिव असतो ग्रामपंचायतीचा. त्यांच्याकडे तुम्ही जर अर्ज केला की मला काम नाही आहे, मी अकुशल काम करणारा कामगार आहे, माझ्याकडे जॉब कार्ड आहे आणि त्यांनी जी मागणी केली, आता ग्रामपंचायतीमध्ये कसं आहे की सिंचन विहिरीची कामं केली जातात, व्यक्तिगत विहिरीचाही लाभ दिला जातो, जनावरांसाठी गोठे दिले जाते, बकऱ्यांसाठी शेड बांधकामासाठी सुद्धा पैसा या योजनेतून दिला जातो.
अगदी.
म्हणजे असंख्य प्रकारच्या योजना यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत.
बरोबर आहे. तर आता ही जी आहे जी रामजी ही योजना आता इम्प्लिमेंट होत आहे, म्हणजे आता 2 दिवसापूर्वी त्यांनी शासनाने ही योजना जनतेसमोर आणलेली आहे आणि आपण असं अपेक्षा करूया की या योजनेतून अनेक अकुशल कामगारांना काम मिळेल आणि एक निराशेचा सूर जो जनतेमध्ये दिसतो आहे तर त्यामध्ये काय स्थित्यंतर येईल असं वाटतं तुम्हाला?
पहिली गोष्ट तर आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जे आहेत त्यांच्या सरकारनं, केंद्र शासनानं विकसित भारत 2047 हे एक व्हिजन ठेवलेलं आहे डोळ्यापुढं, एक मोठं टार्गेट आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं आपली अर्थव्यवस्था किती संपन्न करायची याचं ते नियोजन आहे. त्यामुळं सगळ्या यंत्रणांमध्ये वेगवेगळ्या योजनांची टार्गेट प्रत्येक जिल्हा प्रशासनाला दिलेलं आहे.
हो हो.
काही आकांक्षित जिल्हे आहेत आपल्या YAVATMAL जिल्ह्यामध्ये, आकांक्षित तालुके सुद्धा आहेत, की झरीसारखा तालुका. तर स्थित्यंतर किंवा या योजनेतून जे परिवर्तन होईल भविष्यात, मजुरांना तर काम मिळेलच, काही सुधारणा ज्यांनी केल्या यातून शेती, यातून आपल्या जलसंधारणाच्या कामामधून आपल्या जमिनीतली पाणी पातळी वाढणं, त्याच्यानंतर बागायती विकासासाठी सुद्धा याच्यामध्ये, म्हणजे कृषी क्षेत्रच नव्हे तर इवन पांदन रस्ते, म्हणजे शेतापर्यंत जे जोड रस्ते आपल्याला अपेक्षित आहे, मातोश्री पांदन रस्ते योजना याच्यातून रोह्योमधून राबवली जाते. किलोमीटर मागं जवळपास 24 ते 25 लाख रुपये राज्य सरकार देते त्यामध्ये. तर या सगळ्या योजनेमधून गावं बदलत आहे, गावांची आर्थिक उन्नती वाढत आहे, जीवनस्तर सुधारलेला आहे लोकांचा, लाईफस्टाईल चेंज झालेली आहे सगळी.
बरोबर आहे, आणि मग ही जी एक प्रकारे खंत व्यक्त करतात शेतकरी लोक की आम्हाला मजूर वर्ग मिळत नाही, किंवा तुम्ही जसं सुरुवातीला म्हटलं की शहराकडे ओढा आहे सगळ्यांचा रोजगारासाठी जाण्याचा, तो पण कमी होईल असं वाटतं का तुम्हाला?
मजूर वर्ग मिळत नाही ही ओरड अलीकडे नक्की खरी आहे, शेतकऱ्यांची वाढलेली आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांना मी एक आनंदाची बातमी अशी देता येईल की भविष्यात या योजनेमध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भातही, म्हणजे काही राज्यकर्त्यांनी यामध्ये मागणी केलेली आहे, मी त्यांची काही नावं घेणार नाही, परंतु अनेक जे लोकप्रतिनिधी आहे ज्यांनी विधिमंडळामध्ये कामकाज केलेलं आहे, सहभाग घेतला अनेक वर्ष, त्यांनी अनेक मागण्या केलेल्या की शेतकऱ्यांना यातून मजुराची मजुरी देता यावी.
बरोबर.
सरकार त्या दिशेनंही काम करत आहे.
वा वा.
आणि नक्कीच मला असं वाटतं की तेही बदल भविष्याच्या काळात होतील. शेतकऱ्यांना लाभ मिळतोच याच्यात, म्हणजे जनावराचा गोठा मिळतो आहे, गोटशेड मिळते आहे, तुती लागवड असेल किंवा वेगवेगळ्या प्रकार ढाळीचे बांध शेतामध्ये, म्हणजे पाण्याचा शेतातून जसं काळी जमीन असेल तर पाण्याचा निचरा करायचा आहे तर त्या दृष्टीनं काय करायचं, अशी सगळी कामं ही कृषी क्षेत्राला किंवा त्या क्षेत्राच्या विकासाला बळकटी देण्यासाठी होत आहे.
अगदी. बरोबर. हो, हो. बरोबर. तर शेतकरी बंधूंनो आणि श्रोते हो, आपण ऐकलं असेल की आज दैनिक लोकसूत्रचे सहसंपादक श्री केशवजी सवडकर हे आपल्याकडे आले आणि त्यांनी आपल्याला जी रामजी योजना केंद्रशासनाची जी आहे त्याविषयी अतिशय विस्तृतपणे माहिती सांगितलेली आहे. याहून तुमच्या लक्षात आलं असेल की ही योजना जनतेच्या हितासाठी आहे, जनतेसाठी राबवण्यात येणार आहे आणि जनतेला याचा फायदा व्हावा अशी सर्वांची मनीषा आहे. तर केशवजी, आपण इथे आलात आणि आपण फार विस्तृतपणे चांगली माहिती आमच्या श्रोत्यांसोबत वाटून घेतली. मी आकाशवाणीच्या वतीनं आभार मानते. नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनो, आत्ताच आपण केंद्रशासनाची VBG Ramji योजना याविषयी दैनिक लोकसूत्रचे सहसंपादक केशव सवळकर यांची मंगला माळवे यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. कानाच्या वाटेनं मनाकडे आणि मनाच्या वाटेनं शेताकडे नेणारी आपली सर्वांची किसान वाणी. आणि शेतकरी बंधू भगिनींनो, याबरोबरच आजचा आपला ग्रामायण कार्यक्रम आता मात्र समाप्त करण्याची वेळ झालेली आहे. परत भेटूयात येत्या कार्यक्रमात. तोपर्यंत मृणालिनी दहीकर घेते आपली रजा. नमस्कार.